जुन्या एरिगेशनच्या जुनी बिल्डिंग आहे तिथे थोडी आग लागली असं समजलं गाडीला समजा उशीर झाला असता तर खूप मोठी अनर्थ झाला असता असं समजताच आमचं गाडी व आमचा स्टाफ सदर ठिकाणी हजर झालो चारचाकी असो टू व्हीलर्स असो या पार्क करू नये कारण की अशा वाहनांना जर आग लागली तर हा ब्लास्ट होण्याचा खूप मोठा संभव असतो स्मार्ट अहमदनगर न्यूज अहमदनगर मधील मुकुंदनगर प्रभागामध्ये इरिगेशन स्टोअर गोडाऊनला आग घटनास्थळी माजी नगरसेवक मुदतसर व पत्रकार फारुख शेख व पत्रकार सय्यद सय्यदे पोहोचले आणि अग्निशमनला फोन लावून अग्निशमकची गाडी तात्काळ जाऊन आणली आणि आग आटोक्यात आणली आग आटोक्यात आणली नसती तर खूप मोठा अनर्थ झाला असता संचालक शुभम गावडे आहिल्यानगर महानगरपालिकेतर्फे आम्ही तिथे आलेलो आहोत सदर ठिकाणचा एक फोन आला होता की जुन्या एरिगेशनच्या जुनी बिल्डिंग आहे तिथे आग लागली असं समजलं असं समजताच आमचं गाडी व हो, आमचा स्टाफ सदर ठिकाणी हजर झाला होत तरी आग ही आतमध्ये जो रॉ मटेरियल आहे त्याला लागलेली होती आणि गाडीला समजा उशीर झाला असता तर खूप मोठी अनर्थ झाला असता योग्य वेळेत गाडी पोहोचल्यामुळे अनर्थ कळलेला आहे त्यांना आव्हान आहे की अशा जुन्या बिल्डिंग्स वगैरे इमारती आहेत अशा ठिकाणी आग लागण्याच्या घटना भरपूर ठिकाणी घडत असतात तरी अशा ठिकाणी ज्या वाहन आहेत जा चारचाकी असू टू व्हीलर्स असू या पार्क करू नये कारण की अशा वाहनांना जर आग लागली तर हा ब्लास्ट होण्याचा खूप मोठा संभव असतो तरी कृपा करून अशा ठिकाणी